कुठं पोचलाय, कुठं पोचलाय? फिरायला आलोय आता, परत गावाला चाललोय. तर बघा, मस्त नाश्त्यासाठी थांबले. अजून नाश्ता यायचा आहे. तर जवळजवळ आम्ही ह्याच्यापाशी थांबलो या कुठं, मोरगावमध्ये. जवळजवळ मोरगाव राहिले 2 किलोमीटर आहे का? किती गर्दी झाली हॉटेलमध्ये बघायची आहे. तर आता काय येते बघा. आता जेवायला काय मागावले दाजीने काय माहिती.
जेवायला नाश्ता आहे.
नाश्ता, नाश्ता, ते सकाळचा नाश्ता. नाश्ता म्हणजे माझं जेवण आहे.
भेळ खायची भेळ.
तर बघा आता काय येते. आले आले, हो का, आले आले भेळ, हो का, हो का. आता मस्त सकाळ सकाळात नाश्त्याला व मटकी भेळ. हा.
खा तुम्ही दोघं.
तुम्हाला नाही खायची का?
आम्हाला नाही खायची. आम्ही दुसरं घेतो, मिसळपाव घेतो.
नको नको, एवढ्यात संपवा जेवायला हा, नंतर जेवण नाही द्यायचं.
आम्ही मिसळपाव घेतो, तुम्ही खा.
या सगळ्यांनी ओली भेळ खायला.